जनतेने आम्हाला संधी दिली तर आम्ही तिसऱ्या नंबरपर्यंत इकॉनॉमी आणू शकतो आणि 5 वर्षे मिळाली तर 2 नंबरपर्यंत आम्ही इकॉनॉमी आणू शकतो. तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकास होतो आहे आणि Rahul Gandhi ना भारत जोडण्याची आवश्यकता नाही आहे. Narendra MOdi यांनी तर भारत जोडण्याचं काम केलेलंच आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाण्याची त्यांची भूमिका आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे आर्किटेक्ट म्हणून या देशाला जोडलेलंच आहे. या देशाला तोडण्याची ताकद कुणामध्ये नाही. देशाला तोडणारे तुटून पडतील. देशाला तोडणाऱ्यांना तोडणारी एक महाशक्ती तयार होऊ शकेल. त्यामुळं या देशाला तोडण्याची भूमिका कुणालाच यशस्वी करता येणार नाही. आणि Rahul Gandhi आता भारत जोडो यात्रा काढतायत. पुन्हा त्यांनी न्याय यात्रा काढण्याचं ठरवलेलं आहे. आता त्यांचा समारोप झालेला आहे मुंबईमध्ये. त्यांच्या भारत यात्रेचा समारोप मुंबईमध्ये झालेला आहे. पण त्यांचा 4 जूनला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समारोप होणार आहे. त्यांना फारशा जागा मिळतील असं नाही. केरळमध्ये सुद्धा तेवढ्या मागच्या वेळेला जागा मिळाल्या तेवढ्या जागा मिळणार नाहीत. तर अशा पद्धतीनं आणि आम्ही कामं केलेली आहेत. 10 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे की अनेक रोड जे आहेत, आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही निघाला तर अनेक नवीन नवीन रोड, त्यावेळेला देश एकदम उच्च पातळीवर, उंच पातळीवर पोचलेला असेल की जगाला त्याचा हेवा वाटावा या दिशेनं आमच्या सरकारची पावलं आहेत. जोपर्यंत आम्हाला लोकांचा पाठिंबा आहे तोपर्यंत आम्ही सत्तेवर राहणारच आहोत. ज्यावेळेला पाठिंबा नसेल त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षामध्ये राहून देशाचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे 2047चं आमचं व्हिजन आहे की देश एकदम उच्च पातळीवर पोचलेला असेल आणि जगामध्ये जी 3 शहर आहे त्याच्यामध्ये मुंबई शहराचंही नाव आहे की मुंबई शहर हे भविष्यामध्ये एक मोठं शहर, मोठं तर शहर आहेच आहे, पण जगामधल्या शहराशी तुलना करणारं अशा पद्धतीचं शहर ते होणार आहे. कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये वाढती आहे, नवीन ब्रिजेस होत आहेत आणि ग्रामीण भागाकडे आमचं लक्ष आहे, फक्त शहराकडे लक्ष असं नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला 400पेक्षा जास्त जागा देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 45पेक्षा जास्त जागा आम्हाला मिळतील असा आम्हाला विश्वास आहे. फक्त रिपब्लिकन पक्षाकडे थोडं नेत्यांनी लक्ष द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि निवडणुकीची अनाऊन्समेंट झालेली आहे. जवळजवळ 7 फेजमध्ये देशभरामध्ये निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 5 फेजमध्ये निवडणुका होणार आहेत.
आणि 19 एप्रिल ते 20 मे असा कार्यकाल आपल्या निवडणुकीचा आहे. आणि या निवडणुकीमध्ये महायुती महाराष्ट्रामध्ये देश पातळीवर नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स NDA अत्यंत प्लॅनिंगपूर्वक या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. जनतेचा पाठिंबा कसा मिळवायचा हे राहुल गांधींपेक्षा नरेंद्र मोदींना फार चांगलं माहिती आहे. भारत जोडो यात्रेमध्ये सुरुवातीला भारत जोडो यात्रा Rahul Gandhi यांनी काढली, लोक त्यांना बघायला आले, गर्दी झाली, पण त्याचं रूपांतर मतामध्ये होईल असं नाही. राहुल गांधींना भविष्यामध्ये कधी पंतप्रधान पदाची जबाबदारी मिळेल की नाही सांगता येत नाही, पण जनतेने मान्य केलं तर ते सुद्धा होऊ शकतं. पण ज्या वेळेला मनमोहन सिंगांच्या काळामध्येच सोनिया गांधी यांनी एकदा तरी राहुल गांधींना प्रधानमंत्री बनवायला पाहिजे होतं. मी ज्या वेळेला Congress सोबत होतो त्यावेळेला मी सुद्धा असा प्रस्ताव ठेवला होता, पण आता वेळ निघून गेलेली आहे. आता त्यांचं Congress चं युग हे संपलं असं म्हणणार नाही आम्ही, पण पुन्हा त्यांना लवकर सत्ता मिळेल अशी परिस्थिती नाही. सगळ्या देशामध्ये Congress ला मागच्या निवडणुकीमध्ये 44 जागाचाच पल्ला गाठता आला आणि अधिकृत असणाऱ्या विरोधी पक्ष नेतेपदासाठी लागणाऱ्या जागा त्यांना निवडून आणता आल्या नाही. केरळमध्ये काही जागा निवडून आल्या. ज्या उत्तर प्रदेशमध्ये Congress ने अनेक वर्ष राज्य केलेलं आहे त्या उत्तर प्रदेशमध्ये मागच्या वेळेला एकच जागा निवडून आली होती, आदरणीय सोनिया गांधींची. पण या वेळेला Congress ची एक सुद्धा जागा तिथे निवडून येणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला माहीत आहे की 2014मध्ये BJPच्या 71 जागा आणि 2 जागा अपना दलाच्या, म्हणजे अपना दल NDAमधला अलायन्स पार्टनर आहे, अशा 73 जागा निवडून आल्या होत्या. 5 जागा समाजवादी पार्टीच्या आणि 2 जागा Congress च्या. 2019मध्ये सपा बसपा UPमध्ये एकत्र आले आणि निवडणुका लढल्या गेल्या. त्यावेळेला BJPच्या फक्त 9 जागा कमी झाल्या, त्यांच्या 65 जागा निवडून आल्या. अपना दलाच्या 2 जागा निवडून आल्या, बसपाच्या मात्र 10 जागा निवडून आल्या समाजवादी पक्षाच्या पाठिंब्यामुळं. पण समाजवादी पक्षाच्या 5 जागा राहिल्या. तर यावेळेला आमचा प्रयत्न आहे की उत्तर प्रदेशमध्ये माझ्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे की उत्तर प्रदेश आहे, राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, अशा काही राज्यामध्ये आम्ही एकही जागा निवडणुकीमध्ये उभी करणार नाही. त्या ठिकाणी पूर्णपणे BJPला साथ देण्याची आमची भूमिका आहे. आणि गेल्या दशकामध्ये देश प्रगतीच्या दिशेने पुढं जात आहे. इकॉनॉमीमध्ये आम्ही 10 नंबरवरून 5 नंबरवर आलेलो आहोत. आणि Davendra Fadnavis माझ्या जागेसाठी प्रयत्न करत आहेत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळं ती अडचण आहे. पण एका पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये. व्यक्तीचा विचार तर झाला पाहिजे, पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि 2 जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळं म्हणजे मिळेल आमच्या 2 जागा निवडून आल्या तर. म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं BJPकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका यावी. आणि आम्हाला समाजातील लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही, तर ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढं होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये RPI सुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत RPI आला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. Shivshena आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की BJP सेनेसोबत जायचं, त्यावेळेला आपणच सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे. त्यांना ठोकळे आमचे इथले माजी नगरसेवक आहेत आणि आमचे सन्माननीय विवेक कांबळे हे आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते, पण छोट्याशा अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आणि पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सध्या भैया कांबळे त्यांचा मुलगा तो जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे.
तर या ठिकाणी जगन्नाथ ठोकळे जे आहेत यांना महाराष्ट्र कमिटीवर एखादा माणूस सांगली जिल्ह्याचा स्टेटवर असला पाहिजे आणि मी सांगली जिल्ह्यात असूनही एखादा माणूस स्टेटवर नसणं हे काही बरोबर नाही आहे. त्यामुळं जगन्नाथ ठोकळे यांना सेक्रेटरी पदावर रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीवर त्यांना घेण्यात येत आहे. मला वाटतं की हेगडे जे आहे ते हेगडे बऱ्याच वेळेला कधी कधी दलितांच्या विरोधामध्ये कधीतरी असे अनपेक्षित अशा पद्धतीची भूमिका ते मांडत असतात आणि त्या भूमिकेचा आणि नरेंद्र मोदींचा काही संबंध नाही, त्यांच्या भूमिकेचा आणि BJPच्या भूमिकेचा कसलाही संबंध नाही आहे. भारतीय जनता पार्टीने आपली भूमिका पूर्णपणे बदललेली आहे. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची भूमिका लिमिटेड होती त्यावेळेला त्यांचे दोनच खासदार होते 1982मध्ये. आता त्यांचे अटलजींच्या काळामध्ये 182 झाले, माननीय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये 282 झाले, नंतर 303 झाले, आता 370पर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं आता हेगडे जे आहे ते हेगडे नेहमीच विपर्यस्त अशा पद्धतीची भूमिका मांडत असतात आणि संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही. ज्यांना संविधान बदलायचं असेल त्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही आहे. संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याच्यामध्ये कसलाच बदल होऊ शकत नाही, पण नवीन कायदे जे आहेत तो करण्याचा अधिकार आहे. जसा आता महिला आरक्षणाचा कायदा झाला ना नवीन, असे रोज प्रत्येक सेशनमध्ये पार्लमेंटचे अनेक बिलं जे असतात, 20 बिलं, 30 बिलं, 40 बिलं अशी बिलं येतात आणि त्यामध्ये नवीन कायदे करण्याचाही प्रयत्न असतो, जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट करण्याचाही त्यामध्ये प्रयत्न असतो आणि बहुमताने त्या ठिकाणी कायदे मंजूर, बिलं मंजूर होतात आणि त्याचे कायदे होतात. त्यामुळं संविधान कोणालाच बदलता येणार नाही आणि हेगडेच्या भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक वेळेला त्यांनी मागच्या वेळेला दलितांच्या संबंधामध्ये अशीच विपरीत भूमिका मांडलेली होती. त्यामुळे आमच्या 400 जागा जास्त आल्या की मी संविधान बदलणार अशा पद्धतीची विपर्यस्त भूमिका, मूर्खपणाची भूमिका मांडणं योग्य नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून आपण एक JP Nadda यांना एक पत्र पाठवणार आहोत. तर आता एकतर असं आहे की आमचं ज्या वेळेला रिपब्लिकन पक्षात ऐक्य झालं, ज्या ऐक्यामध्ये 90मध्ये भारतीय दलित पॅंथर आम्ही डिझॉल्व्ह केली आणि रिपब्लिकन ऐक्यामध्ये आम्ही सामील झालो, तर त्यावेळेला Congress एक होती. म्हणजे अगोदरचं मी सांगतो, त्यावेळेला 90मध्ये Congress एकत्र होती आणि माझा आग्रह होता की आपण Congress सोबत जायला हवं आणि जनता दलासोबत जाऊन जनता दलाची ताकद तेवढी महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रामध्ये दोनच आघाड्या सध्या आहेत, म्हणजे त्यावेळेला एका बाजूला Congress आणि दुसऱ्या बाजूला भाजप सेना. त्यामुळे तिसऱ्या आघाडीला तेवढी ताकद महाराष्ट्रामध्ये तेवढी नाही, जनता दल तेवढा स्ट्रॉंग नाही.
म्हणून आपण Congress सोबत जायला पाहिजे. तर त्यावेळेला जर प्रकाश आंबेडकरांनी आपलं ऐकलं असतं तर शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये मी एकटा मंत्री झालो, जवळजवळ 10-12 मंत्री त्यावेळेला आपले होऊ शकले असते, 20-25 आमदार आपले निवडून येऊ शकले असते. तर ते झालं. मग नंतरच्या वेळेला तर मग आता नंतर ज्या वेळेला 98मध्ये शरद पवार हे फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर वेगळे झाले, पण परत लगेच शरद पवार फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर जरी वेगळे झाले तरी पुन्हा ते सोनिया गांधींच्या पक्षासोबत सत्तेमध्ये महाराष्ट्रात आले 1-2 महिन्यामध्ये. तर आता बाळासाहेबांचं असं आहे की आता ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आहे. ते Rahul Gandhi यांच्या भारत जोडो यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात त्यांना बोलावलं होते, ते जाऊन आले. पण ते त्यांनी त्यामध्ये पण भूमिका मांडलेली आहे की मी मोदींच्या विरोधामध्ये आहे. ते जरी मोदींच्या विरोधामध्ये असले तरी मी मोदींच्या बाजूनं खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं त्यांना मोदींच्या विरोधामध्ये कशासाठी ते आहेत काही मला माहीत नाही आहे, का ते विरोध करतायत काय मला माहीत नाही आहे. वास्तविक त्यांनी मोदींना पाठिंबा द्यायला हवा होता, एवढी बाबासाहेबांची कामं एवढी त्यांनी केलेली आहेत, त्याचा अभ्यास करून आणि माणसामध्ये परिवर्तन होत नसतं या सिद्धांताशी आम्ही सहमत नाही. हा सिद्धांत गौतम बुद्धांना अमान्य होता, बाबासाहेब आंबेडकरांना अमान्य होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दलित अत्याचाराच्याबद्दल भूमिका स्पष्ट मांडलेली आहे की अत्याचार करणारा दोषी नाही, तर पिढ्यानपिढ्यापासून त्याच्या डोक्यामध्ये जे संस्कार आहेत त्या संस्कारामुळं आपल्यावर अत्याचार होतात. त्यामुळं त्या माणसाला दोष न देता त्याच्या मनामध्ये परिवर्तन करणं आवश्यक आहे. हिंसेला हिंसेने उत्तर देऊन चालणार नाही ही भूमिका बाबासाहेबांनी त्या काळामध्ये महाड सत्याग्रहाच्या वेळेला मांडलेली आहे. त्यामुळं परिवर्तन होतच नाही या मताशी आम्ही सहमत नाही. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावरती ते हिंदुत्ववादी आहेत, ते हिंदू राष्ट्र आहे, ते अमुकच आहे, तर या ठिकाणी सगळ्या या ठिकाणचा मुसलमान काय सगळा हिंदू होणार नाही आहे किंवा या देशातला हिंदू काय मुसलमान होणार नाही. फक्त बौद्ध धर्मीयांनी काय धर्मांतर केलेलं आहे गोष्ट खरी आहे, पण या देशामध्ये जे सगळे 8 धर्म आहेत ते राहणारच आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, लिंगायत, पारशी, जैन हे सगळे धर्म आपल्या देशात राहणारच आहेत. काही जैन काय लगेच हिंदू धर्मात जाणार आहे तसं नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका सध्याच्या BJPच्या नेतृत्वाखालची NDA सरकारची आहे आणि आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एकत्रित आलेलो आहोत. काय मुद्द्यावरती जरूर अवश्य मतभेद असतीलही, पण NDAसोबत जॉर्ज फर्नांडिस होते, शरद यादव होते, नितीश कुमार होते, ममता बॅनर्जी होत्या, नवीन पटनायक होते, DMK जे करुणानिधींची आहेत तीसुद्धा त्यामध्ये होती. त्यामुळं मला असं वाटतं की तसं परिवर्तन समाजामध्ये झालेलं आहे. त्यामुळं जरी बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतलेली असली तर त्यांना तो अधिकार आहे.
पण ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्यांना घेईल असं मला वाटत नाही. पूर्वी शहरामधून सगळे रस्ते असायचे आणि त्यावेळेला शहरामध्येच एक एक तास लागायचा. आता अनेक रस्ते चांगले झालेले आहेत. नॅशनल हायवे हे अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं झालेले आहेत. 80 कोटी लोकांना पुढची 5 वर्ष फ्रीमध्ये धान्य देण्याचा महत्त्वाचा निर्णय माननीय मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आणि गरीब असतील, युवा असतील, महिला असतील, किसान असतील, या सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका त्यांची आहे. आणि कोण म्हणतोय Narendra MOdi आणि BJP मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे? कुणी काय बोलत असेलही, परंतु ज्या योजना लागू करण्यात आलेल्या आहेत त्या योजनांचा फायदा सर्व जाती जमातींना, सगळ्या धर्माच्या लोकांना झालेला आहे. यावेळचा जो ख्रिसमस आहे तो ख्रिसमस माननीय Narendra MOdi यांनी आपल्या कोटीवर, आपल्या PM हाऊसवरती त्यांनी साजरा केलेला आहे. मुंबईमध्ये बोहरी समाजाच्या कार्यक्रमाला ते जाऊन आलेले आहेत. बौद्ध समाजाबद्दल त्यांना प्रचंड आदर आहे, कारण त्यांच्या गावामध्येच एक 10,000 बौद्ध भिक्खूंचं ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी होतं. आणि ज्यावेळेला ते पंतप्रधान झाले त्यावेळेला चायनाच्या अध्यक्षांचा त्यांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मोदीजी, हुएनसंग नावाचे बौद्ध भिक्खू तुमच्या गावात आले होते, ते सगळं एक रिटर्न डॉक्युमेंट आहे आणि ते आपल्या गावामध्ये अनेक वर्ष राहिले होते आणि नंतर ते माझ्या गावात आले आणि त्या ठिकाणी त्यांचा डेथ झाला. तर तुम्ही जे चायनामध्ये आला तर तुम्ही माझ्या गावी या. आणि त्या पद्धतीनं मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर ज्यावेळेला ते पहिल्यांदा गेले चायनामध्ये, ज्यावेळेला आपले संबंध चांगले होते तर त्यावेळेला त्या गावामध्ये ते गेले होते. त्यामुळं मध्यंतरी पार्लमेंट सेशन चालू असताना एक बौद्ध भिक्खूंचं शिष्टमंडळ आम्ही त्यांना भेटलो माझ्या उपस्थितीमध्ये. त्यावेळेला त्यांनी जवळ अर्धा तास आमची चर्चा केली आणि सगळा इतिहास त्याने आम्हाला सांगितला. तर सांगायचं उद्देश एवढाच आहे की सर्व धर्मियांना घेऊन जाण्याची भूमिका आहे. त्यामुळं यावेळेला मागच्या वेळेला NDAच्या 351 जागा होत्या आणि BJPच्या 303 जागा होत्या. या वेळेला 400 पार अशा पद्धतीचा नारा आम्ही दिलेला आहे आणि NDAच्या 400पेक्षा जास्त जागा येणार आणि BJPच्या 370पेक्षा जास्त जागा निवडून येणार. आणि एवढ्या 5 वर्षामध्ये अनेक निर्णय झालेले आहेत. या 5 वर्षामध्ये 370 आर्टिकल हटवण्याचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. श्रीनगर आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट जात आहेत आता.
त्यानंतर महिला आरक्षण बिल संसदेने मान्य केलेलं आहे. असे अनेक जे प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण झालेली आहेत. हिंदू मिलचं जे काम आहे ते जोरदारपणे सुरू आहे. जवळ 1100-1200 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आता ते स्मारक होतं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा ताकदीनं मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण मोदीजी आमच्या पाठीमागं सर्व शक्तीनिशी उभे आहे. दलित आदिवासी यांचा विकास करण्याची भूमिका त्यांची आहे. फक्त आता महायुतीला आमचं एवढंच सांगणं आहे नेत्यांना की RPIला एकदम डावलून चालणार नाही. रिपब्लिकन पक्ष ही काय महाशक्ती नाही, पण रिपब्लिकन पक्ष ही शक्ती आहे. बॅलन्सिंग पॉवर असणारी अशा पद्धतीची आपली शक्ती आहे. आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा मतदार जरी कमी असला तरी तो कोणाला निवडून द्यायचं हे ठरवणारा तो मतदार आहे. आणि म्हणून आमच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होऊ नये. पालकमंत्र्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना DPTC आणि जिल्ह्याच्या कमिटीवर घेतलं पाहिजे. लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदे, Davendra Fadnavis, अजितदादा पवार यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना कसा न्याय द्यायचा यासाठी सगळ्या पक्षांच्या, त्यांचे पक्ष, आमचा पक्ष, सगळे मित्र पक्ष यांच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी लवकरात लवकर सगळी महामंडळ करावी. रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद द्यावं ही आमची अनेक दिवसांपासूनची मागणी आहे आणि विस्तारामध्ये आपण ते करू असं Davendra Fadnavis यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आता या 48 जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्हाला 2 जागा शिर्डीची आणि सोलापूरची मिळावी अशा पद्धतीचं पत्र चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर Davendra Fadnavis जी यांना आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर अमित शहा, JP Nadda यांना आपण ते पत्र दिलेलं आहे. नितीन गडकरी यांच्यासोबतही काल नागपूरमध्ये माझी चर्चा झाली आणि RPIला 2 तरी जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला एकदम, मी राज्यसभेमध्ये आहे, पण राज्यसभेवरच्या अनेक लोकांना लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय BJPने घेतलेला आहे. मी सुद्धा BJPचा सहकारी आहे आणि मला जर शिर्डीमध्ये संधी मिळाली, सोलापूर जर जागा मिळाली तर राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते लढण्यासाठी त्या ठिकाणी उत्सुक आहेत आणि 2 जागा आमच्या निवडून आल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल. त्यामुळं थोडासा पॉझिटिव्ह विचार करून या तिन्ही पक्षांनी थोडी जागा मागे 1-2 जागा मागे पुढे करून आम्हाला 2 जागा जर दिल्या तर आमचा जो आंबेडकरी मतदार आहे, दलित मतदार आहे, त्याला मोठी ताकद मिळणार आहे आणि त्याचा विचार करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि मध्यंतरी देवेंद्रजींनी आश्वासन दिलेलं आहे की नक्की मी प्रयत्न करतो, बघूया काय होतंय ते. पण या जागा आम्हाला मिळण्याचा आमचा आग्रह आहे. कार्यकर्त्यांमध्ये जर जागा मिळाल्या नाही तर मोठी नाराजी पसरण्याची शक्यता आहे. समाजामध्येही मला हे प्रश्न विचारणारे लोक आहेत की तुम्हाला जागा नाही दिली तर तुम्ही काय करणार? तर जागा नाही दिल्या तर मी काय करणार? तर आता माझी भूमिका तर हीच आहे की जागा तर आमचा अधिकार, आमचा हक्क आहे, त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. पण अनेक प्रश्नांच्यामुळं आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. Narendra MOdi हे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं अखंड भारताचं, ते पूर्ण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, भारताला मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत.